नमस्कार. आज कथांजली घेऊन आली आहे कल्याणी देशपांडे यांची अजून एक नवीन कथा, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. अर्थात आपण दुसऱ्यांना नेहमीच मोठ्या मोठ्या आदर्श गोष्टी सांगतो, पण स्वतः मात्र तसं कधी वागतच नाही. यावर आधारित असलेली कथा दिव्याखाली अंधार. वाचक स्वर प्रियांका आचार्य. चला तर ऐकूयात ही कथा दिव्याखाली अंधार. जय सटवेश्वर बाबा की जय, असा जयघोष सुरू होता. सटवेश्वर बाबा आपल्या दोन आवडत्या शिष्यांसोबत त्यांच्या नेहमीच्या वडाच्या पारावर बसले होते. त्यांच्या भोवती त्यांचे बायका पुरुष असे सगळे भक्तगण जयघोष करत होते. छगननेही त्यांच्या आवाजात आवाज मिळवला. बाबा, आशीर्वाद द्या की असाच मी समाजाची सेवा करत राहीन. रंजलेल्या गांजलेल्या माता भगिनींना, अबला स्त्रियांना न्याय मिळवून देत राहीन. तथास्तु वत्सा, जा, आमचा तुला आशीर्वाद आहे, सटवेश्वर बाबा म्हणाले. छगन हा गावातला मोठा समाजसेवक होता. त्याचं विशेष करून स्त्रियांकडे जास्त लक्ष होतं, म्हणजे मदत करण्यासाठी. स्त्रियासुद्धा त्याच्याकडे कधी दादा, कधी काका, कधी मामा अशा नात्याने मदत मागायला येत असत. कोणी एखाद्या मुलाने छेडलं किंवा कोणी फसवलं, कोणी त्रास दिला की या स्त्रिया छगनकडे धाव घ्यायच्या. छगनसुद्धा त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहून त्यांना मदत करायचा. हळूहळू गावात तो लोकप्रिय झाला. वेगवेगळ्या सणांच्या दिवशी, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीच्या दिवशी त्याला नेहमीच प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात येई. त्याचं भाषणसुद्धा लोकप्रिय होतं. स्त्रिया पुरुषांपेक्षा काय कमी असतात का? मुळीच नाही. आज स्त्रिया सगळीकडे पुरुषांच्या खांद्याला खांदा भिडवून पुढे चालल्या आहेत. प्रसंगी स्त्री पुरुषाच्या खांद्याला धक्का मारून सुद्धा पुढे चालली आहे. आहात कुठे तुम्ही? घरच्या स्त्रीला मान दिला पाहिजे, नव्हे सगळ्याच स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. ज्या घरात स्त्रीला मान नसतो ते घर नसून वाळवंट आहे. एखादी स्त्री विधवा असेल किंवा एखादी स्त्री वांज असेल तर त्यात तिचा काय दोष? तिला सुद्धा मानाने वागवणे आवश्यक आहे. समस्त पुरुषांना मी सांगून ठेवतो की कोणी जर या गावच्या स्त्रियांकडे वाईट नजरेने बघितलं तर गाठ माझ्याशी आहे. त्या स्त्रिया अनाथ नाहीत, त्यांचा हा रक्षणकर्ता खंबीर आहे त्यांची काळजी घ्यायला. समस्त स्त्रियांनाही मी सांगून ठेवतो की कधीही तुम्हाला काहीही अडचण आली तर आधी मला येऊन सांगा. तुमची अडचण सोडवली नाही तर नाव लावणार नाही छगन समाजसेवेवाले म्हणून सांगून ठेवतो.
भाषण संपलं आणि काही स्त्रिया त्याच्या अडचणी घेऊन स्टेजवर आल्या. सर, मला आजकाल कसं वागावं ते कळतच नाही. माझं जगणं मुश्किल केलंय त्या पोरानं. तो पोरगा आहे ना, तो मैत्रिणीकडे जाताना माझी वाटच अडवतो. एक अबला म्हणाली. कोण आहे तो? नाव तर सांग. ते पहा, तो त्या कोपऱ्यावर बसलाय. बारक्या नाव आहे त्याचं. बारक्या, इकडे ये. छगनचे हावभाव बघून पळण्याच्या तयारीत असलेला बारक्याला छगनने आवाज दिला. ए बारक्या, कुठं चालला रे पळून? ये इकडे ये आधी. का रे, तू हिची वाट अडवतो म्हणे? जास्त चरबी चढली काय तुला? गावात राहायचंय की नाही? छगन जरबेने म्हणाला. मी कशाला अडवू हिची वाट? हिच्या वाटेवर माझं पानपट्टीचं दुकान आहे, त्यात माझा काय दोष आहे? हीच दुकानाकडे बघत हसत हसत जात असते. मी तर हसत पण नाही हिच्याकडे बघून. खोटं बोलतीये ही, बारक्या म्हणाला. ती अबलाय, ती कशाला खोटं बोलेल? ते काही नाही. तू यापुढे तिची वाट अडवलीस तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव. चल जा, लाग आता कामाला, छगन ओरडला. चल जा पोरी आता, तो तुला कधी छेडणार नाही. छगनने असं म्हटलं तरी ती पोरगी का कोण जाणे जरा नाराजीनेच परत गेली. अशा तऱ्हेनं सगळ्यांच्या अडचणी सोडवल्या आणि सगळ्यांचा निरोप घेऊन आपल्या सवंगड्यांसह छगन घरी आला. घरी त्याचे सवंगडी बैठकीत बसले होतेच. अशीच माझ्या भाषणांना गर्दी राहिली आणि माझी लोकप्रियता राहिली ना तर तुला सांगतो पिंट्या, सटवेश्वर बाबाच्या कृपेनं नाही लढवली यंदाची निवडणूक तर नाव नाही लावणार छगन समाजसेवेवाले म्हणून. आहेस कुठं? हो हो दादा, अहो नक्की निवडून याल तुम्ही, मला खात्री आहे. अहो तुमच्यासारखा पाणीदार नेता गावाला मिळाला तर गावचं भाग्यच उजळेल की, पिंट्या म्हणाला. आणि त्या महामायेचं काय रे, पण जास्तच लंबी चालायला लागली तिची आजकाल. बाईनं कसं बाईसारखं राहावं. चांगली लग्न झालेली बाई कशाला वटवट करत भाषणं देते काय माहिती. मोठी समाजसेविका लागून गेली ना, स्वतःला फार हुशार समजते. तिला वाटतं तिलाच सगळ्यातलं येतं. किती झालं तरी बाईच, पुरुषाची बरोबरी काय करील. ते काही नाही, एक काम कर, जिथं जिथं ती भाषण देईल ना तिथं गोंधळ उडाला पाहिजे असं काहीतरी कर. डायरेक्टली काही अडथळे आणू शकत नाही, पण इनडायरेक्ट अडथळे तर आणा तिच्या कामात, छगनने आपल्या सवंगड्यांना सांगितलं. तेवढ्यात त्याची बायको बाहेर येऊन त्याला काहीतरी अडचण सांगण्याचा प्रयत्न करू लागली. तशी तोच तिच्या अंगावर वसकन ओरडला. झालं, आली आडवी मांजरीसारखी, बाहेर जाताना अपशकून करते नेहमी. सतत काय अडचणी सांगते ग? तुझं तुला ॲडजस्ट करता येत नाही का? बायकांना अक्कल नसते ना, हेच खरं. नाही तिथं बोलत राहतात. आणि ती काय म्हणतीये हे न ऐकता तो बडबड करत राहिला. आणि या अपशकुनीला माझ्यासमोर येत जाऊ नको, स्वतःच्या विधवा बहिणीकडे बघत तो बायकोला म्हणाला. चला जा घरात, तोंड काळं करा दोघी इथून, मनूसेत, एक वांझ तर दुसरी विधवा, असं म्हणत छगन तरातरा घराबाहेर पडला. त्याची विधवा बहीण बाहेर जाणाऱ्या त्याच्याकडे बघत दातोट खात म्हणाली, जसा याचा गुरु तसाच हा शिष्य. त्याची बायको बाहेर जाणाऱ्या तिच्या नवऱ्याकडे बघत विचार करू लागली. जगासमोर हा एवढा मोठा आहे, पण याच्या बुडाशी किती अंधार आहे हे जगाला काय माहिती. दिव्याखाली अंधार असतो हेच खरं. बाहेर जाता जाता शेजारच्या वनिता वहिनीला छगन म्हणाला, काय वहिनी, काही मदत लागली तर निसंकोचपणे सांगा. मला कशाला हवी आहे मदत? तुमचे भाऊ माझे मिस्टर आहेत मला मदत करायला. तुम्ही निघा, समाजसेवेला उशीर होईल तुम्हाला. वनिता वहिनी त्याला कोपरापासून हात जोडत म्हणाली. तेवढ्यात वनिताचा नवरा बाहेर येत असलेला बघून छगन आणि त्याचे सवंगडी सटकले. वनिताच्या नवऱ्याने पुढे येऊन विचारले, काय म्हणत होता ग तो सटवा? काही नाही हो, मदत पाहिजे का म्हणून विचारत होता. जसा गुरु तसाच हा शिष्य. जर हा निवडून आला ना वनिता, तर अंधकारात आहे गावचं भविष्य, वनिताचा नवरा म्हणाला. धन्यवाद. ही कथा कशी वाटली ते आपण कमेंट करून नक्की कळवावं. कथा आवडली तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हं. धन्यवाद.